जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी, थोडं जरासं मोबाईल बंद करा. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे इथे जमलेले माझ्या सर्व माझे सर्व माझ्या कुटुंबातील सदस्य, माझे हितचिंतक आणि ज्यांच्यावर दारोमदार होती, माझ्यावर ज्यांचा विश्वास होता, असे माझे सर्व सभासद जे की या संस्थेचे मालक आहेत, मालक म्हणून गेल्या चौतीस वर्षापासून त्यांना आम्ही समजतो. आणि आज तेरापैकी जवळजवळ तेरा म्हणजे शंभर टक्के आता माझ्या हाती रिझल्ट आलेला आहे. यामध्ये प्रथमतः श्री गणेश कुंटुरवार, माझ्या मते टोटल मतदान तीनशे बहात्तर होतं, त्याच्यापैकी दोनशे त्रेसष्ट मतदान श्री गणेश. त्यानंतर ग-, गजानन झाडे, गजानन झाडे हे दोनशे साठ मताने विजयी झालेले आहेत. त्यानंतर श्रीमती टोनपे वंदना संजयराव दोनशे पंचावन्न मतं घेऊन विजयी झालेले आहेत. आणि काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता, माझा की तुझा अशा प्रकारचा, परंतु आम्ही माझा की तुझा कधी आयुष्यात केलंच नाही. आमच्या कुटुंबातला प्रत्येकजण याचा सभासद सदस्य आहे. असे विजय थोरात यांना दोनशे छप्पन मतं घेऊन विजयी झालेले आहेत. त्यानंतर
अहो सगळ्याच ऐकून नंतर हा
एक दोनच मिनिटं बोलू द्या. त्याच्यानंतर श्री पूर्ण जिल्हा पिंजून काढलेले, आदिवासी भागात काम केलेले आमचे बंधू मोरे सुधाकर शेषराव हे दोनशे त्रेसष्ट मतं घेऊन विजयी झालेले आहेत.
मी आता सांगितलं तुम्हाला सगळ्याला की ही तेराच्या तेरा म्हणजे शंभर टक्के आमचे संचालक निवडून आलेले आहेत आणि याचं श्रेय आमच्या पतसंस्थेचे सभासद म्हणजे पतसंस्थेचे मालक आहेत त्यांना मी देतो.
बरं, त्याचबरोबर सर, प्रतिस्पर्ध्यांनी आपल्या या निवडणुकीमध्ये फेरफार झाल्याचे आक्षेप घेतलेला आहे, याबद्दल काय?
काय आक्षेप घेतलेला आहे?
की कोणती येऊन आतमध्ये अं, हे केलेलं आहे, हा बोगस मतदान झालेलं आहे, अशा पद्धतीने पेटीमध्ये फेरफार केली.
नाही, आता ते तर आम्हाला काय झालं ते मध्ये, कारण काय ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांना आम्ही तर तिथून पासून त्यांची जी एक दोनशे मीटरची जी सीमारेखा होता त्याच्या पलीकडे आमचा कोणी माणूस गेलेला नाही मध्ये. आता ते म्हणजे त्यांना माहिती आहे, परंतु या निकालाहून असं वाटतंय की हा एकतर्फी सभासदांचा विजय आहे.
पतसंस्थेत नवीन संकल्प काही राबवणार राबवणार का तुम्ही? काही पतसंस्थेत नवीन संकल्प काही राबवणार का काही?
नवीन सभासदांना
संकल्पना.
नवीन संकल्पना आमचा गेल्या पाच वर्षापूर्वीच आम्ही कुठलाही जाहीरनामा दिला नव्हता, पण एक वचननामा दिलेला होता. जास्तीत जास्त कर्ज, कमीत कमी व्याज आणि ती प्रक्रिया जी आहे ती ताबडतोब करायची आणि मुलींच्या लग्नासाठी दर साल दर शेकडा पाच लाख रुपये कर्ज सहा टक्के देणारी ही देशातली, महाराष्ट्रातील नाही, देशातली पत पहिली पतसंस्था आहे. आणि सभासदांचं हित म्हणजेच या पतसंस्थेच्या संचालकांचं हित अशी मानणारी ही पतसंस्था आहे. त्यामुळे भरभरून यश सर्व सभासदांना देण्यात.